नमस्कार, मी Nilesh Khare. आज ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आपण बोलणार आहोत ते बिहार निवडणुकांसंदर्भात. बिहार अत्यंत संवेदनशील असं राजकीयदृष्ट्या राज्य. या राज्यात पहिल्या टप्प्याचं मतदान येत्या सहा तारखेला होणार आहे आणि त्यासाठीचा प्रचार संपलेला आहे. मुळात या पहिल्या टप्प्यापर्यंतच्या चित्रावर जर आपण नजर टाकली तर हत्या, बलात्कार, किडनॅपिंग असा इतिहास हा बिहारच्या निवडणुकांना आहे. याही वेळेला काही हत्यांची प्रकरणं समोर येताना पाहायला मिळाली. जंगलराज म्हणजे बिहार अशा स्वरूपाचं चित्र उभं राहिलेलं आहे आणि आजही जंगलराज म्हणजे R J D, Lalu Prasad Yadav असं चित्र उभं केलं जातं. मात्र कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती खूपतः बदलली आहे का, तर ती खूपशी बदलली आहे अशी परिस्थिती नाही आणि याच परिस्थितीत या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. यावेळेला कायद्यापेक्षा चर्चा आहे ती दहा हजार रुपये प्रत्येक महिलेच्या अकाउंटवर देण्याच्या केंद्र सरकारच्या घोषणेनं. हा पैसा अकाउंटवर पण आलाय आणि त्यामुळे दहा हजार रुपये देऊन मत विकत घेताय का अशा स्वरूपाची टीकाही होती आहे. दरम्यान याला प्रत्युत्तर म्हणून प्रत्येक घरात नोकरी, दहा लाख लोकांना आपण नोकरी देऊ असं Tejashwi Yadav यांनी जाहीर केलंय आणि यातच ही निवडणूक होती आहे. अनेक Opinion Polls करणाऱ्या वेगवेगळ्या संस्थांनी Opinion Polls दिलेत. साहजिक आहे, निरपेक्ष पोल्स किंवा एजन्सीज थ्रू येणारे रिपोर्ट्स उरलेले नाहीत, पण अशाही परिस्थितीमध्ये जर या सर्वेचा लसावी काढला तर साधारण एकशे वीस जागांवर भाजप आणि Nitish Kumar यांची जे डी यू ही आघाडी घेताना पाहायला मिळते आणि त्यामुळे सहजतेनं बिहारमध्ये पुन्हा एकदा भाजपचं सरकार येईल असं चित्र आहे. नितीश कुमारांना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळेल अशीही शक्यता नाही आणि त्यामुळे बिहारमध्ये पहिल्यांदा एन डी एचा म्हणून भाजपचा मुख्यमंत्री होताना पाहायला मिळेल. Tejashwi Yadav मागच्या इतके कणखर दिसत नाहीत, प्रचारात तितकासा दम नाही आणि त्यामुळे Tejashwi Yadav निश्चितपणे जागा वाढवण्यात यशस्वी होतील, मात्र सत्तेपर्यंत जातील असं चित्र नाही. दरम्यान Prashant Kishor, तुम्हाला निश्चितपणे आठवत असेल, Prashant Kishor ज्यांनी मोदींसाठी म्हणून प्रचाराची रणनीती आखली, इलेक्शन स्पेशलिस्ट म्हणून ओळखले जातात, त्यांचा जनसुराज्य पक्ष जो आहे त्यालाही बऱ्यापैकी जागा मिळतील अशी शक्यता आहे आणि या जागा साधारण वीस ते चोवीस असू शकतात. जर अशी परिस्थिती तयार झाली तर भाजपच्या जागा काही प्रमाणावर कमी होतील आणि मग Prashant Kishor हे बिहारमध्ये किंग मेकर म्हणून समोर येताना पाहायला मिळतील आणि त्यामुळे पहिल्या टप्प्याचीचं मतदान हे सहा तारखेला होऊ घातलेलं आहे. त्यानंतर अकरा तारखेला आणखी एक टप्पा होणार आहे आणि चौदा तारखेला निकाल लागणार आहे. पण बिहारमध्ये जे घडेल त्यातून केंद्रामध्ये मोठे बदल आपल्याला होताना पाहायला मिळतील. आज इतकंच. बघत रहा black and white.